हे माझ्याकडं सकाळचा शिल्लक भात उरलेला आहे. तर आपण एक कपापासून एक अशी रेसिपी बनवणार आहे की खूप टेस्टी लागते आणि करायला पण खूप कमी वेळेत होती आणि जास्त वेळ लागत नाही आणि सर्वांना आवडेल अशी रेसिपी आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्याला स्किप करू नका. तर ह्या रेसिपीला आपण आता सुरुवात करणार आहोत. तर हा भात आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. मी ते 1 कप भात घेतलेला आहे आणि हा आपला सकाळचा भात आहे. आपण आता हा मिक्सरच्या भांड्याला काढून घेणार आहोत आणि तिच्यामध्ये आपण थोडेसे दही टाकून घेणार आहोत. आणि तुम्ही फ्रेश दह्याचा वापर केलेला आहे, इथे आपण पाण्याचा वापर करायचा नाहीये. आणि याला आपण छानपैकी ते आता बारीक करून घेणार आहोत. इथं तुम्ही पाण्याचा वापर करायचा नाहीये बिलकुल. तर आता मी हे मिक्सरचं भांडं, तर तुम्ही बघू शकता मी याला किती बारीक काढून घेतलेलं आहे. आपल्याला या टेक्स्चरमध्ये हे काढून घ्यायचं आहे, आपल्याला जाडसर बिलकुल ठेवायचं नाही. आपण आता हे एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तर आता तुम्ही बघू शकता मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आपल्याला असं खोल भांडच घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला एक मेजरमेंट ठेवायची, त्याच याने आपल्याला इथे मेजरमेंट करायची. तर मी 1 वाटी इथे रवा घेणार आहे. रवा घेतलेला आहे. आता आपण याला छान इथे मिक्स करून घेणार. 1 वाटी तांदळाचं पीठ तुम्ही बघू शकता, आलं मी बारीक केलेलं आहे, बारीक चिरलेली हिरवी मिरची, तुम्ही इथं ठेच्याचा पण वापर करू शकता, आणि खोबरं. आणि इथे माझ्याकडे ओलं खोबरं नसल्यामुळे मी ते सुकं खोबरं घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर ओलं खोबरं असेल तर तुम्ही ते ओलं खोबरं घेऊ शकता. आणि इथे आपण आता चवीनुसार मीठ घेणार आहोत. आणि कारण आपल्या भातामध्ये ऑलरेडी मीठ असल्यामुळे आपल्याला ते कमी मिठाचा वापर करायचा आहे. आणि याच्यात सगळ्यात जास्त आपल्याला घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर, कारण याने टेस्ट छान येते, त्याच्यामुळे कोथिंबीर तुम्ही जास्त प्रमाणात घाला. आणि आपण आता याला छानपैकी ते मिक्स करून घेऊ. याला आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे, कारण बिना पाण्याचाच, कारण हिच्या भातामध्ये खूप ओलावा असल्यामुळे आपल्याला इथे पाण्याचा वापर करायचा काम नाही पडणार आहे. तुम्हाला असं वाटलं तर तुम्ही ज्यावेळेस भात काढता तेव्हा याच्यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी वापरू शकता. आता आपण याला इथे छानपैकी मिक्स करू. आणि तुम्ही जर ही रेसिपी केली ना तुमची तर सर्वांना आवडेल आणि कमी वेळेत होती, त्याच्यामुळे तुम्ही करून बघा. आणि आता तुम्ही माझा इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच आहे तर शेवटपर्यंत बघा. आणि तुम्ही कुठून बघता मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि याच्यातमध्ये परत टाकायचं आहे आपल्याला शेवटी थोडंसं चिमूटभर सोडा, कारण याने आपण जी रेसिपी करणार ते अजून छान होते. याला आता मी पूर्ण मिक्स करून घेते. तर आता मी इथे सर्व मिक्स करून घेतलेले आहे. जर तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर तुम्ही इथे कढीपत्ता पण वापरू शकताय. माझ्याकडे नसल्यामुळे मी इथे कढीपत्त्याचा वापर केलेला नाही. आणि आपण याला आता 15 मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहोत, कारण तोपर्यंत आपला रवा छानपैकी भिजून तयार होतो. तर इथे आपल्याला आता 15 मिनिटं झालेले आहे आणि आपलं हे मिश्रण आता छानपैकी भिजून तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकताय, कारण ते खूप छान स्मूथ झालेलं आहे. तर आपण आता इथे एक छोटासा गोळा काढून घेणार आहोत. आपल्याला छोट्या आकारातच इथे गोळा घ्यायचा आहे आणि हातावरती त्याला आपण थोडे गोल करून घेणार आहोत आणि थोडंसं प्रेशर देऊन त्याला आपण चापट करून घ्यायचा. आणि प्रेशर देऊन चापट करून घेतल्यानंतर थोडं तेलाचं बोट घेऊन आपण त्याला गोल याच्यामध्ये करून घेणार. बरं, तर बघा तुम्ही आकार बघूनच तुम्ही ओळखले असाल आपण याचं काय बनवत आहोत. बघा आपण याचे आता मेदूवडा करून घेतलेला आहे. तर इथे आपण आता सर्व मेदूवडे तयार करून घेणार आहोत. आणि एका साईडला मी तेल गरम करून ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकताय किती छान झालेलं आहे. आणि व्हिडिओ कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. तर इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण आता तेलामध्ये टाकून घेऊ आणि याला छानपैकी तळून घेणार आहोत. आणि गॅसची फ्लेम आपल्याला ही मिडियमच ठेवायची आहे, कारण ते वरतून लाल होतील आणि आतून तळले जाणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही फ्लेम कमी ठेवायची गॅसची. आता मी इथे तळून घेते याला छानपैकी. तर तुम्ही बघू शकताय की आपल्या मेदूवड्याला किती छान कलर येतोय आणि तळून पण छान होत आहे आपले तयार. याला मी आता दोन्ही साईडने छानपैकी तळून घेतलेले आहे. तर इथे आपले मेदूवडे तळून झालेले, आता पहिली बॅच तयार झालेली. आता मी दुसरी बॅच पण याच पद्धतीने इथे तळून घेते. तर आपले मेदूवडे तयार होईपर्यंत आपण इथे चटणी करून घेणार आहोत. मी इथे 5-6 हिरव्या मिरच्या घेते. तुम्ही तिखटनुसार तुमच्या मिरच्या घेऊ शकता. आणि ते खोबरे टाकून घेणार आहोत आपण, शेंगदाणे, जिरे आणि आपल्याला चवीनुसार मीठ वापरायचे इथे. आणि तुमच्याकडे कोथिंबीर असतो तर भरपूर प्रमाणात इथे आपल्याला कोथिंबीरचा वापर करायचा आहे. आता आपण हे याला बारीक करून घेऊ. आणि हे जे कोथिंबीरच्या काड्या ना थोड्या जाड घेतलेल्या आहे मी, कारण या टेस्ट छान येते. मी तुम्हाला याच्या अगोदर पण सांगितलेलं आहे. तर आता आपण याला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेले सर्व बारीक करून घेते. तर इथे आपली चटणी तयार झालेली आहे.
तुम्ही बघू शकता. आणि ही चटणी आपण वड्यासोबत खाऊ शकतो आणि तुम्हाला जर वाटलं तुम्ही सॉस पण घेऊ शकता. तर तुम्हाला जर वाटलं तुम्ही याला जिरा मोहरीचा तडका देऊ शकता. मला द्यायचा नाही त्याच्यामुळे मी ते देणार नाही आहे. आपल्या एक कपमध्ये 12 ते 13 मेदूवडे तयार होतात. आणि आता तुम्ही याला सॉससोबत किंवा चटणीसोबत खाऊ शकता. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.